ओम साईराम. आपण पोचलोय रंकाळ्यावर आणि कॉटन किंगच्या जवळ होतो. रात्रीचे साडेबारा एक वाजल्यात आणि सगळे झोपल्यात.
फोन उचलला नाही काय?
अरे पिकअपच करता येईना. एक मिनिट.
काय प्रॉब्लेम नाही ना?
हा
काय प्रॉब्लेम नाही ना? पाय पुढे टाकले काय गिअर टाकायला?
नाही नाही. हॅलो, हे काय रंकाळ्यावरच आहे. हा आत्ता मध्ये आलोय रंकाळ्याजवळ. बर बर. हा आपली ऑडी दिसली की हात करा. बर बर. कटाड्यावर आहे का रंकाळ्याच्या? कुठल्या राईट साईडला का लेफ्ट साईडला आहे? हे काय मी रंकाळ्यावरच आहे. हे काय डीमार्ट जवळ आहे रंकाळ्याच्या. आता मला काही दिसलंच नाही तुम्ही. नाही मला अजून दिसली नाही थार. आता रंकाळ्याच्या पुढं आलो, मेन गेट जवळ आहे.
गेल्या.
हा हा दिसली. स्पीड ब्रेकर होता रे.
चल ना, जाऊ दे ना.
हे काय थांबलेत ना आता. ही
अरे येते ना मागून.
ही आपली थार थांबली इथं.
ऐक निल्या, फोन झाला कट.
फोन आलता मला. हा बोल. झाला.
स्वस्त आणि मस्त बघून हॉटेल थांबव.
चालते चला. हे रंकाळ्याचा चौक आहे आणि इथून मला माहिती आहे आता सांगलीला कसं जायचं आणि पुण्यालाही.
हम्म.
काय लहान वाजवत्यात. हा रंकाळ्याचा चौक आहे आणि अक्षभाऊला पण झोप आलेली, त्याच्यामुळं सगळेच थांबलेत.
बया, झालं बाई चालू.
अरे झोप लय आलेली आहे.
आणि हा ब्लॉग आपला खूप इम्पॉर्टंट आहे रंकाळ्याचा.
आणि झोप लागत नाही इथं जागा.
जरा कॉल आलता म्हणून तिथं कॉटन किंग जवळ होतो आपण. आणि रंकाळा एक असा पॉईंट आहे ना, कोल्हापुरातले लोक झोपली नाहीत अजून, बारा एक वाजत आले तरी.
हम्म, जागीच आहेत.
आणि आमची पण लोक जागी झालेत.
हम्म.
हे बघा कशी झोपल्यात पांघरून बिंगरून घेऊन.
आणि आम्ही झालो चालू म्हणून.
बरं जाऊ दे, आपण ठेवूयात आता
तू राणी जरा ग बसती का?
आणि निघूयात आता. बस झालं एवढाच ब्लॉग इथला. ऑडी चालवतोय मी. कुठे गेली ऑडी? ही आली आपली थार.
ते काय नाही आता.
चला की बघू पुढं.
काय मग आपला आपला रस्ता आधी चालू, मग आपल्या रस्त्याला काय भेटलं तर खाऊन घेऊ.
हा जेवायचं काय हॉटेल बिटेल गावते का? हा चालते चालते. काय नाश्ता बिस्ता भेटला तरी बघू.
चला निघूयात. आणि वातावरण कसलं पावसाचं, एक नंबर फ्रेश झालंय. आणि परत थांबली थार. हा ब्लॉग लयच मोठा होतोय, जाऊ दे, परत एकदा रंकाळ्याला बघून घ्या.